आणि बातमी आहे नाशकातून. नाशिकमध्ये डेंग्यूचे प्रमाण वाढलेलं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये पुन्हा डेंग्यूचा फैलाव पसरलेला पाहायला मिळतोय. तर आठ दिवसात सतरा डेंग्यूचे रुग्ण आढळलेले आहेत, एकाचा त्यात मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आता याच पार्श्वभूमीवर प्रशासन, आरोग्य प्रशासन सतर्क झालेला पाहायला मिळत आहे. तर नाशिकमध्ये पुन्हा डेंग्यूचा फैलाव, आठ दिवसात अनेक रुग्ण सापडलेले आहेत, त्यात एकाचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशिकमध्ये आता डेंग्यूचं प्रमाण वाढताना दिसतंय, तर या संदर्भात अधिकची माहिती, प्रशासन काय सतर्कतेची भूमिका इथे मांडताना दिसत आहे?
मधल्या मागच्या आठ ते दहा दिवसांपासून जर आपण बघितलं तर डेंग्यूचा जो आजार आहे तो पुन्हा एकदा नाशिकमध्ये वाढताना दिसतोय आणि या सगळ्या या घडामोडीवरती आरोग्य विभाग सुद्धा लक्ष ठेवून आहे. आरोग्य विभाग आता जे अलर्ट मोडवरती आल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. मागच्या आठ दिवस जर आपण विचार केला तर सतरा ते अठरा हे हे डेंग्यूचे रुग्ण नाशिकमध्ये जे जे आढळून आले आलेले आहेत आणि एका रुग्णाचं जे आहे ते मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती आता समोर आलेली आहे. मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर स्वाईन फ्लूचे मोठ्या प्रमाणात हे रुग्ण हे नाशिकमध्ये जे आढळून आलेले होते. काही जणांचा मृत्यू सुद्धा स्वाईन फ्लू मध्ये एकूणच झालेला होता आणि त्यानंतर डेंग्यूचे जे रुग्ण आहेत ते आता वाढताना दिसत आहेत. मागच्या आठ दिवसात सतरा ते अठरा रुग्ण हे नाशिकमध्ये जे आढळून आले आहेत आणि या सगळ्या या पार्श्वभूमीवरती आता आरोग्य विभागाकडनं जी तपासणी मोहीम जी आहे, ज्या परिसरामध्ये डेंग्यूचे जे आहेत रुग्ण आढळत आहेत त्या संपूर्ण परिसराची जी तपासणी मोहीम आहे ते प्रशासनाच्याकडनं आता केला जातोय आणि त्याच पद्धतीने नागरिकांनी सुद्धा काळजी घ्यावं अशा पद्धतीचं जे आव्हान आहे आव्हान जे आहे ते प्रशासना एकूणच वतीने केलं गेल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.